खेडगाव येथील माध्यमिक विद्यालय आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव येथील माध्यमिक विद्यालयात बाल वारकऱ्यांच्या दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. वारकरी मूल्य व संप्रदायाची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि त्यांच्यामध्ये भक्तिभाव रुजवण्यासाठी या दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील सर्व विद्यार्थी हे पारंपरिक वेशभूषा परिधान करून या दिंडी सोहळ्यात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माई आणि वारकऱ्यांच्या वेशभूषेत टाळ मृदुंगाचा गजर करत विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने गावातील प्रमुख मार्गाने दिंडी काढत अभंग सादर केली. यावेळी गावातील संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेले दिसून आले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बापूसाहेब तायडे सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या दिंडीत सहभागी झाले होते. पंकज रावते, Awaaz N News Marathi, खेडगाव, चाळीसगाव.
मी चंद्रकांत भागवत तायडे, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय खेडगाव. आज आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेनुसार आषाढी एकादशीनिमित्त वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे ती कुठेही खंडित होऊ न देता संस्कृतीचं जो जतन व्हावं, जोपासना व्हावी आणि आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृती काय आहे हे सर्वांना कळावं, त्यानिमित्ताने आम्ही ही आज दिंडी काढलेली आहे. आणि
नमस्कार, मी पाटील इंदिराम काशीनाथ, पर्यवेक्षक, माध्यमिक विद्यालय खेडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमी असताना त्याचं ऋण फेडण्यासाठी आपण आम्ही आमच्या शाळेमध्ये ही वारकरी संप्रदायाची दिंडी काढलेली आहे आषाढी एकादशीनिमित्त. तरी सर्व भाविकांनी या या भाविकांना
नमस्कार, मी अशोक पाटील सर, मुख्याध्यापक, मराठी शाळा खेडगाव.
आज आपण जे विठोबाची दिंडी करतोय, या दिंडीमागे की आपल्या मुलांवरती अतिशय चांगले संस्कार घडावे, कारण आपले महाराष्ट्र महाराष्ट्रात ही संतांची भूमी आहे आणि संतांनी अतिशय सुंदर असं काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि ते विचार विद्यार्थ्यांना पचनी पडावे यासाठी आम्ही आज दिंडी काढतो.
ज- आषाढी वारीनिमित्त जसं महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी सर्व शाळांना सूचित करण्यात आलेलं होतं की सर्व लहान मुलांना एक प्रतिकात्मक पंढरीची वारी त्या त्या शाळाची त्या त्या गावातनं निघावी याबद्दल काही सूचना केल्या जातात. त्यानुसार एक आपली महाराष्ट्राची परंपरा आहे, या परंपरेला अनुसरून त्या ठिकाणी माध्यमिक विद्यालय खेडगाव, तालुका चाळीसगाव, आम्ही सुद्धा या ठिकाणी एक प्रतिकात्मक त्या ठिकाणी दिंडी काढलेली आहे. आणि ही दिंडी त्या ठिकाणी खूप नियोजनबद्ध आणि सुयोग्यरित्या त्या ठिकाणी आम्ही काढलेली आहे, जेणेकरून त्या ठिकाणी शाळेचे जे विद्यार्थी आहे, येणाऱ्या ज्या पुढच्या पिढ्या आहे, त्यांना त्या ठिकाणी आपल्या आराध्य दैवताचं, आपल्या संस्कृतीचं एक प्रकारे त्या ठिकाणी कुठेतरी भान राहावं आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या वारीच्या परंपरेवर आणि त्या ठिकाणी आपल्या संस्कृतीला अनुसरून त्या ठिकाणी आपलं आचरण ठेवावं, हा आमचा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न त्या ठिकाणी आमच्या शाळेने अतिशय स्तुत्यरित्या राबवलेला आहे आणि आम्ही समाधानी आहोत. आणि आम आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी मनापासून या सगळ्यात सहभागी झालेले आहे. ही दिंडी यशस्वी करण्यामागे त्या ठिकाणी जसा शिक्षकांचा सहभाग होता मनापासून, त्याच प्रकारे अतिशय उत्कृष्टरित्या, अतिशय उत्साहाने आणि समर्पक रीतीने आमच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आपलं भगवान विठ्ठलाच्या चरणी आपली एक छोटीशी सेवा दिली आहे दिंडी रूपाने.